5 मिनिटाचा मध्ये विश्रांती राहील. 5 मिनिटानंतर 70 किलो माती विभाग सेमी फायनलच्या लढती होणार आहेत.
डॉक्टर 2 नंबर मॅच
दुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये, कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना आमंत्रित करत आहे पैलवान अतुलजी कावळे, उपमहाराष्ट्र बापूसाहेब सते, पैलवान युवराज गुंजाळ,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले
70 किलो सेमी फायनल होणार आहे.
वस्ताद मच्छिंद्र वाघ, काका शेळके,
मोहन पाटील कोल्हापूर हे पैलवान
पैलवान नोंद घ्या.
बाळासाहेब
विजयी. मयूर सिंह मोरे सांगली लाल कास्टूम, बाळू बोडके
लष्कर, खडसे पैलवान
हर्षद पानसरे पुणे जिल्हा
नाशिक निळा कास्टूम.
पोपटराव मानकीरकर या सर्व मान्यवरांना कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करण्यात येत आहे.
विरुद्ध निखिल कदम पुणे शहर.
अय यार आम्हाला अय
15 मिनिटाच्या विश्रांतीनंतर सेमीफायनल मधील
महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिप्याचे श्रावण राहुल सोळ वाशिम रेड कास्ट्यूम, हर्षद कोकाटे पुणे शहर ब्लू कास्ट्यूम, रिप्याचे श्रावण महाराष्ट्र केसरी गादी विभाग तयार राहा पैलवान.
दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती होणार.
अय यार ते वडापाव
अजून एक कुस्ती झाल्याबरोबर महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिप्याचे राऊंडला सुरुवात होईल. राहुल सोळ वाशिम रेड कास्ट्यूम मध्ये तयार राहा. हर्षद कोकाटे पुणे शहर ब्लू कास्ट्यूम मध्ये तयार राहा.
येतो ना मी नंतर. ओय वरती घे, वरती घे.
सौरभ पाटील कोल्हापूर विजय.
बॅग बॅग वर ठेवतो आहे बॅग.
मयूर तांबे अहिल्यानगर, विकास करे सोलापूर. मयूर तांबे.
मॅट आखाडा क्रमांक 2 वरती नुकत्याच झालेल्या उद्घाटन झालेल्या कुस्तीमध्ये मान्यवर आहेत उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब थेटे, पैलवान काका शेळके, पैलवान धनंजय खडसे, पैलवान बाळासाहेबजी भापकर या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये चालू होत आहे. लाल कास्टूम परिधान केलेला पैलवान मयूर तांबे.
70 2 नंबर मॅटवर ही कुस्ती झाल्यानंतर रिपॅचेस राऊंड महाराष्ट्र केसरी गादी विभाग राहुल सोळ वाशिम रेड कास्ट्यूम विरुद्ध हर्षद कोकाटे पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम. तयारी करून पैलवान मॅट क्रमांक 2 च्या जवळ या.
पैलवान बळूआप्पा धाकड यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
अय यार ते झूम पाय का कोणाला करतोय? तुला झूम करत ते. मला झूम करू राहिला, मी वडापाव खाऊ राहिलो तिथं. मग ते तुला झूम करते. फार अर्धा कट करून या काय काय टाकला काय. मग आता कसं खातो?
राहुल सोळ लाल कास्ट्यूम, हर्षद कोकाटे ब्ल्यू कास्ट्यूम. त्यानंतर पुढची रिपॅचेस महाराष्ट्र केसरी गादी विभाग Jagdish Charavande Jalna red costume, Vaibhav Mane Parbhani blue costume.
बसशील त्याच्यावर. बसशील बसशील.
तयार राहा पैलवान.
एक अटीतटीची लढत. माती आखाडा क्रमांक
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. आपल्याला जो निर्धारित वेळ दिला होता तो संपलेला आहे. 70 किलो माती विभाग सेमी फायनल.
रोहन पवार सोलापूर विरुद्ध सुदर्शन पाटील कोल्हापूर. 97 किलो वजन गट.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला. माती आखाडा क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभाग सेमी फायनल चालू होतो.
सेमी फायनलची लढत चालू आहे.
मधने सर, एक छोटा मुलगा एक स्कोर शीट इकडचे तिकडे देण्यासाठी.
हो, देतो देतो. ओम करसे, ओम करसे, देवराज खोसे, गुन्हे गायकवाड, संदीप गायकवाड, शिवराज शिंदे.
हॅलो, पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करत आहे बापूसाहेब लोखंडे, तात्यासाहेब भिताडे, राजेंद्र भिंतरे, जयसिंग पवार, फडतरे पैलवान, शिवराज सपकाळ बारामती, बाळूभाऊ काकड, माऊली यांना तागवणे या सर्वांना काका शेळके आणि राहुल गाडवे घेऊन जात आहे.
सुशांत देशमुख सोलापूर, सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
तसेच युवा सम्राट असलम काजी हे त्यांच्यासोबत जात आहे.
रोहन पाटील सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये लढतोय
कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
आणि सुदर्शन पाटील कोल्हापूर
चालू कुस्तीनंतर
माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू कुस्ती.
स्टेजवरील सर्व मान्यवर कुस्ती लावण्यासाठी जात आहे.
हर्षद फडतरे पुणे आपण तयार व्हायचा. निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये.
नरहरी चोरगे हे त्यांच्यासोबत कुस्ती लावण्यासाठी जात आहे.
चालू कुस्तीनंतर 70 किलो माती विभाग सेमी फायनल हर्षद फडतरे पुणे लाल पट्टीमध्ये, निखिल स्वयंसेवकांना विनंती आहे लाल आणि निळ्या पट्ट्या मधले सर
बोला.
पाहुण्यांच्या शुभहस्ते 70 किलो माती विभाग सेमी फायनल कुस्तीची सुरुवात होणार.
1981 चे महाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब लोखंडे, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिताडे, कुस्ती सम्राट पैलवान अक्रमजी काजी,
70 किलो माती विभाग सेमी फायनल साठी लढत सुशांत देशमुख सोलापूर लालपट्टी मधला, कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टी मधला.
मारुती तागवणे, मारुती मानकर सर या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ होत आहे.
पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी जाते.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचंय.
अजित अजित इकडे समोर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार सोलापूर जिल्हा फायनल मध्ये धडक मारलेली आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कस्टम धारण केले बाळू बोडके नाशिक हे पैलवान.